कुठे कुठे हा कुठे आपल्याला खुट्या नाही नाद आहे, खुट्या ठोकल्या की ते उपटातलं नाद आहे. आपल्या उलटे धंदे करायची सवय पहिल्यापासून. ज्याच्याकडे जे काम होत नाही ते आपल्याकडे होतं. लोक म्हणले आरक्षण भेटत नाही. 57 लाख काय आहे मग? आणि 57 लाखाला 5-5 लाख दिलं, 2.5 कोटी मराठा आरक्षणात गेले. हे काय आहे? होत नाही, कसं होत नाही? मायबाप समाजाचा विश्वास जिंकावा लागतो. त्यावेळेस मायबाप समाज जीव द्यायला सुद्धा मागं पुढे बघत नाही. आणि ह्या आपल्या आंदोलनामुळेच हे यश आलेलं आहे. नसता ह्या 54 लाख नोंदी सुद्धा नव्हत्या. मराठवाड्यात 30-40 हजार सापड्यात, ते बी नव्हत्या आतापर्यंत. 40 हजारावर काही केलं तर 7-8-9 लाखापर्यंत मराठा परिवारासह आरक्षणात जाणार आहे. आणि सगळ्या सोयऱ्यात पुराच महाराष्ट्र, सगळ्या सोयऱ्यात कोण राहील का आता? आपलं जाळं किती पसरलेलं आहे, एका नोंदीवर अर्ध्या महाराष्ट्राला येडा घातलाय आपण एकट्यानेच. फक्त अध्यादेश गरजेचा आहे, अध्यादेश गरजेचा आहे, म्हणून आपल्याला इतक्या लांब यावं लागलं. आपण त्यांना मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात तर हैदराबादचं एक गॅजेट आहे 1884चं, ते लागू करा म्हणून सांगितलंय. लागू करा. महाराष्ट्रातल्या उर्वरित महाराष्ट्रात काही ठिकाणी आरक्षण आहे, काही ठिकाणी या टप्प्यात बी नोंदी सापडल्यात. मराठवाड्यात पहिल्यापासूनच कमी आहेत, आताही कमी आहे. ते गॅजेट लागू करा. मराठवाडा हा सगळा कुणबी आहे असं गॅजेट सांगतंय ओबीसी आरक्षणाचं. ते गॅजेट घ्या आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे आणि जे आरक्षणापासून वंचित राहिलेले त्यांच्या नोंदी सापडायला लागल्यात. समिती आणखीन सापडणार आहे. परिवारात महाराष्ट्रातला एकही मराठा सरसकट सॉरी सगळ्या सोयऱ्यात या शब्दाखाली महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहू शकत नाही, हे तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतो. आणि जर राहिला तर मी हक्काचा घर आहे तुमचा मुलगा म्हणून पुन्हा ताकदीने आंदोलन उभा करीन, पण मराठा आरक्षणापासून वंचित नाही ठेवणार. परिस्थितीला आता या दोन गोष्टी झाल्या, तुमच्या लक्षात पण आल्या. याचा फक्त डेटा पाहिजे 54 लाख नोंदीचा. आता सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत जे अधिसूचना राजपत्र आहे, जे शासन निर्णयाचा अध्यादेश व्हायला पाहिजे तो मात्र याच्यात नाही.
आणि माझी भांगे साहेबांना विनंती, तुम्ही हे प्रयत्न केलेत, आम्ही त्याचसाठी इथपर्यंत आलो. आम्हाला मुंबईला यायची हौस नव्हती. आम्ही सुद्धा कष्टकरी लोक आहेत, आमचं सुद्धा काम आहे, आम्हाला काही अडचण नाही. आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आजच्या रात्री आम्हाला हा अध्यादेश द्यावा. त्यांनी हे याला जोडून आपल्याला दिले. मला सांगणं गरजेचं आहे, प्रामाणिक मनानं अवश्य सांगितलं पाहिजे. कुठे ते मुख्यमंत्री साहेबाचं दाखवते जरी हे एक एक उडत आहे हो, याला टाच नाही आणा ना, आता मोकळ ठेवायचंच नाही तर पुढं पक्क ठेवायचं. बघून जी
त्याला काढा बाजूला.
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या सगळ्या सोयऱ्याच्या व्याख्यासह आपण अध्यादेश करणार आहेत, असं सुमंत भांगे साहेबांचं सामान्य प्रशासनाच्या सचिव साहेबांचं म्हणणं आहे की त्यावरती सगळ्या सचिवांना सह्या केल्यात, उपमुख्यमंत्री साहेबांना पण केली आणि मुख्यमंत्री साहेबांना पण केली. हे सुद्धा मी मीडियाला देणार आहे आणि माझ्या सगळ्या बांधवांना पण देणार आहे. पण तरीही माझं म्हणणं आहे, जर इतकं झालंय तर थोड्यात गुंतून करून ठेवलं तेवढा अध्यादेश आज संध्याकाळपर्यंत द्या. तुम्ही काही करा किंवा रात्रीतून द्या, आम्ही वाटल्यास आजची रात्र इथंच काढतो. आम्ही आज 26 जानेवारीचा सन्मान करून, कायद्याचा सन्मान करून आम्ही आज आझाद मैदानकडे जात नाही, पण मुंबई मात्र आम्ही इथून सोडित नाही. प्रशासनाचाही सन्मान करतो, शासनाचाही करतो. तुम्ही जर एवढं केलंय तर मग तेवढा अध्यादेश द्या. मी आणि माझा हा समाज या काही घोषणा आहे का काही प्रश्न आहे? घोषणा हा चालून दे.
एवढं जर सरकारनं केलंय तर जे जे शासन निर्णय आणि अध्यादेश पाहिजे मात्र तेवढं द्या. मीही वकील बांधव आणि अभ्यासकांच्या माध्यमातून यावर शब्दा शब्दावर रात्री याचा किस पाडतो. याच्यात काही आहे का, खुटी खाटी आहे का काही, अभ्यास करतो रात्रभर. तुम्हालाही त्रास नाही ना आम्हाला नाही. आमच्या बांधवांची इथं जेवणाची त्या MC काय FC काय ते MCA मध्ये जेवणाची व्यवस्था करा आमच्या इथल्या मायबाप मराठा समाजानं. आम्ही इथं थांबतो, पण तुम्ही आज रात्री तर त्याच्यात नाही दिलं तर मी उद्या आजच मैदानावर जाणार. आम्ही या समाजाला न्याय मिळावा आणि सरकारला साथ द्यावं म्हणून एक पाऊल मागे सरकार तयार आहे तिथे येऊन मी उपोषण सोडायला तयार नाही, कारण मी उपोषण सुरू केलेलं सकाळी 11 वाजल्यापासून.
पण ते सर्वेक्षणात काय पण विचारतात ते, काय पण विचारतात ते
पाणी पितोय, फक्त पाणी पितोय उपोषणात. मी पाणी सुद्धा सोडून देत असतो. मी माझ्या जातीसाठी मरायला सुद्धा भेट नाही, भेणार नाही.
घरी, तर काय पण विचार
फक्त माझी सरकारला एक विनंती आहे,
सर्वेक्षणवाले.
माझ्या खेड्यापाड्यातून माझा मायबाप मराठा समाज न्यायासाठी इथं आलाय. माझे पोरं या शहरात या जनतेच्या दारात उभा आहेत. लेकरा बाळाला जर पाणी लागलं तर तांब्या भरून पाणी द्या, त्याला साथ द्या. किंवा जर माझ्या एखाद्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला कोणी डावचायचा प्रयत्न केला किंवा अधिकाऱ्याकडून काही त्याला वाईट वागणूक देण्याचे प्रयत्न केला तर महाराष्ट्रातला मराठा समाज झाडून पुसून मुंबईत येईल हे लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो, आम्ही आडमुठापणा करायला इथं आलो नाही, समाजाला न्याय मिळावा म्हणून इथं आलो. जर आम्हाला काही त्रास देण्याचा प्रयत्न झालाच तर महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्याने घरी न राहता झाडून पुसून सगळ्यांनी करोडो मुंबईकडे या. कारण कोणाला त्रास व्हावा म्हणून आम्ही इथं नाही आलो, आमच्या न्यायासाठी आलो. सगळे प्रमाणपत्र द्या, त्याची कारवाई तुम्ही सुरू केली त्याबद्दल आमचं तुमच्याबद्दल आम्ही कौतुकच केलं. त्याच्या परिवाराला द्या, मात्र परिवारांनी अर्ज करायला सुरुवात करा. समोरच्याला बोलायला जागा नाही ठेवायची.